थोडा वेळ झाला असेल भट आजींना तिकडे दवाखान्यात नेल्यानंतर या मित्राचा फोन वाजला, याने फोन उचलला. पलीकडून त्याचे वडील एक वाक्य म्हणाले, बोलले की अरे भट आजी गेल्या. आणि यालाही त्या एवढं मोठं आश्चर्य वाटलं, हाही बोलला, काय भट आजी गेल्या? हे जसं तो बोलला ना तसं ते दारात बांधलेले तीन कुत्रं होते ना, तिन्हीच्या तिन्हींनी एक.
मित्रांनो, अनुभव ऐकण्यापूर्वी एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते, ती म्हणजे ज्या रात्री आम्ही हा अनुभव रेकॉर्ड केला त्या रात्री आमचा माईक नेमका बंद पडला. त्यामुळे आता जो आवाज तुम्ही ऐकणार आहात तो कॅमेराद्वारे रेकॉर्ड केलेला आहे. पण तरीही आम्ही या आवाजाची गुणवत्ता सुधारण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. तरीही कोणाला अडचण येत असल्यास कृपा करून हेडफोन्स किंवा इयरफोन्सचा वापर करावा. धन्यवाद. मित्रांनो, आपण अगदी लहानपणापासून भूतांच्या गोष्टी ऐकत आलेलो आहोत. फार क्वचितच एखादा असावा ज्याने या भूतांच्या गोष्टी ऐक ऐकल्या नसतील. मग या गोष्टी गावातल्या अंगणात बसून केलेल्या असू देत किंवा शहरात टेरेसवर बसून केलेल्या गोष्टी असू देत किंवा सणासुदीच्या काळात मंडपात बसून केलेल्या गोष्टी असू देत, या गोष्टी कायमच आपल्यात एक उत्सुकता निर्माण करतात, गूढ निर्माण करतात. पण जसे जसे आपण मोठे होत गेलो ही उत्सुकता कुठेतरी गायब झाली, नाही? पण आपल्या Kaajwaa यूट्यूब चॅनलवर दर शनिवारी रात्री साडे अकरा वाजता भुतांचे किस्से नावाचं लाईव्ह सेशन असतं. गेली तीन वर्ष आपलं हे लाईव्ह सेशन सतत सुरू आहे आणि ऑनलाईन पद्धतीनं सुरू आहे. पण आज पहिल्यांदा आपल्या काही नेमक्या काजव्यांना घेऊन आपण एका नाईट आउटला आलेलो आहोत, जिथे हे काजवे त्यांचे किस्से आपल्याला समोरासमोर सांगणार आहेत. तरी गट्टी खूप छान जमलेली आहे, माहोल सुद्धा तयार झालेला आहे आणि वातावरण आता गंभीर झालेलं आहे. ऐकूया मग त्यांचे किस्से. चला.
नमस्कार Kaajwaa, माझं नाव विनोद. मी आत्तापर्यंत संकेतचा जो चॅनल आहे Kaajwaa, याच्यावरती बऱ्याच किस्से सांगितले. त्यातले काही किस्से बऱ्याच जणांना आवडले, काहींना फेक वाटले, काहींना खरे वाटले. पण यातले काही किस्से माझे नव्हते, माझ्या मित्रांचे होते, ते सादर करण्याची संधी मला मिळाली. तर आता अजून काही किस्से ते ठीक आहे, आता आपण लाईव्हमध्ये इकडे ऐकू, बघूया त्यामध्ये कसं वाटतं तुम्हाला. कारण काही गोष्टी मला पॉडकास्टमध्ये नाही सांगता येत. माझ्या एका कलिगने मला सांगितलं होता, आता तो नाही आहे आमच्या कंपनीत, त्याच्या गावचा हा किस्सा आहे. महाराष्ट्रातलं पर्यटन स्थळ आहे चांगलं गाजलेलं, थंड हवेचं ठिकाण आहे ते. त्यांच्या गावामध्ये घडलेली ही घटना आहे. त्यांच्या गावात ना ज्यावेळी लाईटसुद्धा आलेली नव्हती, ज्यावेळी लोक विटा साध्या आपल्या दगडाच्या घरामध्ये राहायचे, काय बोलतात त्याला, चिऱ्याचं घर वगैरे, शेण शेणामातीच्या घरामध्ये राहायचे.
गांवा.
त्यावेळी त्यांच्या गावामध्ये ना बंगला बांधलेला होता एका प्रतिष्ठित व्यक्तीने आणि त्यांचा जमीन जुमला वगैरे भरपूर होता. अशी स्थावर मालमत्ता भरपूर होती. दोघंच दाम्पत्य होतं, वयस्कर दाम्पत्य ते. त्यांनी तो बंगला बांधलेला ना, म्हणजे त्यांचं खूप मोठं स्वप्न होतं आणि एकदम जीवाशी जपलेलं ते घर होतं. आणि यांच्या गावामधल्या लोकांना खूप अट्रॅक्शन असायचे. बंगला बांधणं म्हणजे खूप मोठी गोष्ट होती. यांच्या घरी सर्वात आधी लाईट आली, अख्खं गाव अंधारात होतं. आणि ह्या लोकांनी नंतर बरीच गावामध्ये डेव्हलपमेंट केली. यांनी गावाची सार्वजनिक लाईट यांनी आणली. त्यामुळे गावाला त्या बंगल्याबद्दल, त्या लोकांबद्दल प्रचंड आस्था होती. त्यांचा एक दर्जा होता आणि दराराही होता गावात. तर आता ह्या घरामध्ये जे वृद्ध दाम्पत्य राहायला होतं ना, त्यांना संतान नव्हती, वंश नव्हता त्या एवढ्या सगळ्या स्थावर मालमत्तेला, त्या प्रॉपर्टीला. आणि यांना त्याची काही खंत नव्हती विशेष. ते त्यांच्या आयुष्यात खूप रमणीय होते, सुखमय होतं. आणि त्यांनी घरामध्ये अशा एक एक वस्तू लावल्या, जशा आपण पूर्वीच्या चित्रपटात पाहायचो ना, असं हरणाचं तोंड लावलंय, सांबाराचं तोंड लावलंय, तसं त्यांच्या घरात त्या वस्तू होत्या. गावकरी असे खिडकीतून लपून चोरून बघायचे, कधी बघायला काय भेटते का, पण एंट्री कोणालाच नव्हती त्या बंगल्यामध्ये. बरं, ते जे हो जे होते ते त्यांचं रिअल आडनाव मी नाही सांगत, ठीक आहे, आपण एक एक भट भट कुटुंब म्हणून घेऊ, त्याच्याशी सिमिलर आहेत ते. त्या भट आजी आणि भट काका असे ते होते. तर हे भट काका कसे होते, असा जरीचा असा झब्बा कुर्ता घालायचे आणि ह्या ज्या आजीच्या आणि असे पांढरे शुभ्र केस आणि पर्सनॅलिटी एकदम सुंदर दिसायची, गोरे पान. आणि ही जी भट आजी होती, हिची एक असायची, मला आजी कोणी म्हणायचं नाही, तिचं असायचं की भट काकीच म्हणायचं. आणि तिचाही राहणीमान कसं होतं, मोत्याचे अशी नाजूक माळ घालायची गळ्यामध्ये, असे इंदिरा गांधी सारखे केस होते त्यांचे बॉबकट, अशी पांढऱ्या केसांमध्ये काळी अशी एक बट. आणि एवढं असून त्या नेहमी अशा जरीची साडी असायची, अशी अशा चमचमत्या कपड्याची साडी असायची आणि एकदम राहणीमान म्हणजे उच्चभ्रू लोकांसारखं राहणीमान त्यांचं. आणि ती फारशी कोणाशी बोलतच नव्हती गावामध्ये. पण ह्या दोघांना ना एक सवय काय होती, हे पूर्वी सिगार यायच्या, सिगार पाईप सिगरेट यायच्या, जे हे लोक हे खूप प्यायचे दोघं जण. आणि त्यांचं असं एकंदरीत होतं ना, रोज सकाळी ते मैदानामध्ये, म्हणजे त्यांचं जे बंगला होता, बंगल्याच्या बाजूचा पोर्च होता, तिथे असा गोल टेबल ठेवलेला, दोन खुर्च्या नक्षीदार खुर्च्या सफेद रंगाच्या, त्याच्यावर ते बसून चहा कॉफी प्यायचे सकाळी. जे असं किटली वगैरे उलटी करून जो कोणी पाहिलंही नव्हतं तसं त्या काळात त्यांच्याकडे ते सगळं होतं. आणि ते त्यांचं ते दिनक्रमच होता, तो पेपर वाचत बसायचा तिकडे, ती पाईपची ती सिगरेट प्यायची. आणि यांच्याकडे ना तीन कुत्रे होते, जे नेहमी यांच्या दारात बांधलेले असायचे. असे कुत्रे की जे गावकऱ्यांनी पाहिलेही नव्हते, जंगली कुत्रे सोडले ते, हे बाहेरून इम्पोर्ट केलेले कुत्रे होते, उंच उंच असे. आणि त्या बंगल्यामध्ये कोणाला एंट्री नसायची. या आजी सुद्धा कधी बंगल्याच्या बाहेर नाही गेला, डॉक्टर स्वतः घरी यायचा. बरं, यांचं जे वय होतं ना ते साठ वर्ष उलटून गेलं होतं दोघांचं, साठ सत्तरीच्या आसपास होतं.
आणि याचा जो संपर्क असायचा ना, जो हा माझा मित्र आहे ना, जो आमच्या कंपनीत होता, त्यांच्या कुटुंबाशी यांचा जास्त लगाव होता. समोरासमोरचं घर होतं, याचं घर साधंच होतं, पण याचे वडील असे हौशी होते, कोंबड्या वगैरे पाळायचे, शेतामध्ये छोट्या छोट्या भाज्या वगैरे लावायचे, ते हिला भाजी वगैरे पुरवायचे आजी. आणि ही कशी करायची, दिवाळी आली तर फराळ बनवायची स्वतः, महागडं फराळ स्वतः बनवून फक्त यांनाच देणं, बाकी कोणाकडे त्यांचं येणं जाणं नव्हतं विशेष. आता ह्या ज्या भट काकी होत्या किंवा भट आजी होत्या, यांना एक सवय होती, या हार्मोनियम उत्तम वाजवायच्या, पेटी. बरं, कुठेही वाजवत नव्हत्या या. हा जो माझा मित्र आहे ना, याच्या घरामध्ये शंकराचं देऊळ होतं आणि ज्यावेळी ही लोक सोमवारी शंकराची आरती करायची त्यावेळी या भट आजी पेटी उचलून स्वतः घेऊन यायच्या. ती पेटी दुसरी कोणी हात लावायचं नाही. पेटी अशी होती की खूप तिच्यावरती कार्विंग केलेलं होतं, डिझाईन केलेलं होतं, अत्यंत जड पेटी, ती कोणाला उचलत सुद्धा नव्हती, पण भट आजी उचलून घेऊन यायच्या. त्यांच्या विशिष्ट बसायची पद्धत होती, फार सुंदर त्या पेटी वाजवायच्या. भजन झालं की प्रसाद आवडीने खायच्या, बाबांसाठी त्या घेऊन जायच्या आणि मग ती पेटी उचलून घरी घेऊन. हा नित्यक्रम होता. पण दुर्दैव असं झालं की थोड्या दिवसांनी त्या ते जे भट आजोबा होते ना, त्यांचं निधन झालं वयोमानाप्रमाणे. आणि या भट आजीने काय केलं, ज्या दिवशी निधन झालं त्या दिवशी त्यांनी कोणालाच बोलवलं नाही. या मित्राच्या माझ्या घरी गेल्या, एकदम नॉर्मल पद्धतीने, रडणं नाही काही नाही, आणि येऊन बोलले की भट बाबा वारलेत म्हणून, तर या तुम्ही आता घरी. मग हे आले, यांनी यांच्या गावकऱ्यांना नाही बोलवलं, नातेवाईकांना बोलवलं आणि अतिशय साध्या सुध्या पद्धतीने भट आजोबांचं, त्या भट बाबांचं जे काय आहे ते अंत्यविधी त्यांनी केला. बरं, ह्या गोष्टीचं एवढं सोयरसुतक नव्हतं भट आजीला. भट आजीचं दिनक्रम नॉर्मलच पद्धतीने चालू होता. दुसऱ्या दिवशी त्या कॉफी पीत बसल्या होत्या आणि यांच्याशी सुद्धा नॉर्मल बोलणं चालू होतं. भट आजीला मनातून खूप वेदना झाल्या होत्या असं त्या मित्राचं माझं म्हणणं आहे, पण ते दाखवत नव्हतं, कारण तो एक स्टँडर्ड, तो एक ओरा त्यांनी जपला होता पहिल्यापासून. असं रडणं वगैरे ते केलं नव्हतं त्यांनी. बरं, आता हळूहळू दिवस उलटत गेले. भट आजींना ना एक प्रचंड व्याधीने त्यांना ग्रस्त केलं. लोकांना त्यावेळी कळलं नाही की सुरुवातीला काय झालंय. डॉक्टरांच्या खूप फेऱ्या वाढल्या यांच्या घरावर. डॉक्टर यांच्या गोटातला होता गावकऱ्यांच्या. गावकऱ्यांना डॉक्टरांनी सांगितलं की भट आजीला कॅन्सर झालं. आणि भट आजीला ह्या गोष्टीचं खूप वाईट वाटत होतं, कारण सुंदर दिसणारी भट आजी आणि कॅन्सरची ती गाठ अशी गालाच्या बाजूला घेऊन जगणं भट आजीला खूप मुश्किल झालं होतं. जे काय थोडा बहुत भट आजी दिसायच्या बंगल्याच्या खिडकीमधून, त्या दिसेनाशा झाल्या नंतर नंतर. हा जो माझा मित्र होता, यांच्या परिवाराशी थोडी बहुत सलगी होती. याच्या आईला त्या बंगल्यामध्ये सर्रास एंट्री होती, येऊ शकत होती, भट आजीबरोबर बोलू शकत होती. त्या आजीकडून कळायचं, त्या मित्राच्या आईकडून कळायचं भट आजीची सध्याची काय परिस्थिती आहे. भट आजी दुःखी असायच्या खूप, बंगल्याला घेऊन खूप चिंतित होत्या, प्रॉपर्टीबद्दल चिंतित होत्या. आणि एक दिवस असं झालं की संध्याकाळची वेळ होती, काहीतरी पाच सहा वाजले असतील.
या भट आजींच्या घरामधून अचानक खूप धूर यायला लागला, धूर खिडक्यांमधून धूर यायला लागला. आणि लोकांचं विशेष लक्ष नसायचं त्या बंगल्याकडे, कारण घेणं देणंच नव्हतं ना. ज्या घरामध्ये आपल्याला प्रवेशच नाहीये त्या घराकडे लोक जास्त फिरकत नव्हती. पण ह्या माझ्या मित्राच्या घरामधून लोकांचं लक्ष गेलं, यांच्या घरात जे त्याच्या आई वडील होते की धूर येतोय बंगल्यातून. हे जसे बंगल्याच्या दिशेने जायला लागले तसं बंगल्यातून किंचाळायचा आवाज यायला लागला. हे जाऊन बघणार तितक्यामध्ये तितक्या त्यांनी पाहिलं की दरवाजा उघडलाय आणि भट आजी जळलेल्या अवस्थेमध्ये बाहेर आल्या आणि त्या उंबऱ्यातच येऊन पडल्या त्या. मित्राचे वडील पळत गेले, आई पळत गेली, पाणी टाकलं भटाजीच्या अंगावर, पण भटाजी बऱ्यापैकी जळाल्या होत्या तोपर्यंत, जिवंत होत्या. नंतर आरडाओरडा केला, गावातली लोक जमा झाली आणि मग पोलीस आले, डॉक्टरांनी ते काय थोडा बहुत लोकांनी मिळून भट आजीला दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं. बरं, ॲडमिट केल्याच्या नंतर डॉक्टरांनी सांगितलं की जवळजवळ ऐंशी टक्के भट आजी जळालेले, म्हणजे भाजलेल्या आहेत, वाचण्याचे चान्सेस कमी आहेत खूप. मग ज्या पोलिसांनी इन्क्वायरी सगळी चालू केली की कसं हे झालं, काय झालं, तर प्रथमदर्शनी हेच होते. यांनी सांगायला सुरुवात केली की आम्हाला फक्त असं असं दिसलं, धूर येताना दिसला, किंचाळताना दिसला, आणि नंतर हे जे काय आहे ते तुमच्या पुढ्यात आहे. मग ठीक आहे, जबान वगैरे सगळं लिहून घेतलं. मग पोलिसांनी येऊन घराची झाडाझडती घेतली. त्या झाडाझडतीत एक चिठ्ठी भेटली, टेबलावरती ठेवलेली चिठ्ठी भेटली, भट आजींच्या हस्ताक्षरातली ती चिठ्ठी होती. त्यावरती भट आजींनी काय मजकूर लिहिला होता. तो मजकूर असा होता की त्या मजकुराची सुरुवातच अशी होती की आमचं हे सुंदर घर, ह्या घरातल्या प्रत्येक वस्तूत आमचा जीव आहे, ह्या वस्तू आमच्या व्यतिरिक्त हे घर या वस्तू कोणालाही द्यायच्या नाही, हे असंच राहिलं तरी चालेल, फार तर फार एखाद्या धर्मदाय आयुक्तासाठी हे दान करण्यात येईल. बस एवढंच त्यांनी लिहिलं होतं. त्यामुळे दोषी याच्यामध्ये कोणी नव्हतं. पोलिसांनाही याच्यामध्ये कळून चुकलं होतं की ठीक आहे, भट आजींनी केलं असावं. भट आजींनाही त्यांनी तशी विचारणा केली तर त्यांनी सांगितलं की मी जीवनमान माझं स्वतः संपवलेलं आहे, मला या अवस्थेत स्वतःला बघायचं नव्हतं की नाही. आणि ही गोष्ट झाली, हे सगळं हॉस्पिटलमध्ये चालू होतं. मित्राचे वडील तिथे समोरच बसले होते आणि हा जो माझा मित्र आहे ना, हा बंगल्याच्या आवारामध्ये बरीच गर्दी जमली होती तिथे, तोही त्या गर्दीचा एक भाग होता. याच्याकडे फोन होता, त्याच्या वडिलांकडे फोन होता. थोडा वेळ झाला असेल भट आजींना तिकडे दवाखान्यात नेल्यानंतर या मित्राचा फोन वाजला, याने फोन उचलला. पलीकडून त्याचे वडील एक वाक्य म्हणाले, बोलले की अरे भट आजी गेल्या. आणि यालाही त्या एवढं मोठं आश्चर्य वाटलं, हाही बोलला, काय भट आजी गेल्या? हे जसं तो बोलला ना तसं ते दारात बांधलेले तीन कुत्रे होते ना, तिन्हीच्या तिन्हींनी एका वेळी मान वरती केले आणि मोठमोठ्याने विवळायला लागले ते. अशी कोल्हेकुई कशी जाते आकाशात तशी ती झाली. हे जसं झालं तसं त्या जी बघ्यांची गर्दी होती ती पांगली, सगळे आपापले तिथून निघून गेले. सगळ्यांना कळलं की काहीतरी वाईट प्रसंग घडलेला आहे आणि ते जे बघण्यासारखं ते नव्हतंच, ते जे काही घडलं होतं ते.
आणि थोड्या वेळाने ती भट आजींचं ते पार्थिव शरीर घरी आणलं, त्याच्यावरती साध्या-सुध्या पद्धतीने अंतिम संस्कार केले. भट आजींचे दोन नातेवाईक आले होते लांबचे, त्यांनाही काही आस्था नव्हती त्या आजीबद्दल. आणि त्यांना ती चिठ्ठी वगैरे पोलिसांनी सुपूर्त केली. पोलिसांनी सांगितले आता ठीक आहे, पुढचा निर्णय तुम्ही घेऊ शकता. दोन चार दिवस या गोष्टीला गेले. ते नातेवाईकांनी थोडी आता चालू केलं प्रोसेस की हा बंगला आता विकला पाहिजे, प्रॉपर्टी विकली पाहिजे. मग यांनी बरीच माणसं आणली घरी ती प्रॉपर्टी विकण्यासाठी. बऱ्याच जणांना ती गोष्ट कळली होती की या बंगल्यात घडलंय काय नक्की. ते दिसतच होतं ना बंगल्यामध्ये गेल्यानंतर, काळं सिलिंग वगैरे झालं होतं. कोणी तो बंगला घ्यायला तयार नाही. त्याची किंमत सुद्धा तशी चांगलीच होती मला. एक व्यक्ती मात्र तयार झाला तो बंगला घेण्यासाठी. कवडीमोल भावात त्याने तो बंगला विकत घेतला. घरातल्या त्या अँटिक वस्तूंसकट तो बंगला त्याने विकत घेतला. आणि त्याने ठरवलेलं की ह्या वस्तू विकायच्या, यातून अजून नफा मिळवायचा. आणि त्याप्रमाणे त्याने तो बंगला विकत घेतला. त्यातल्या बऱ्याचशा वस्तू त्याने स्वस्तामध्ये विकल्या, काही महागात विकल्या, त्याच्यातून बराच नफा कमवला. आता भट आजीची इच्छा जी होती की हा कोणाला द्यायचा नाही वगैरे, ती इच्छा मात्र पूर्ण राहिली. आता याच्यामध्ये असं होतं की त्यातल्या काही वस्तू ना गावकऱ्यांना त्या मालकाने अशाच देऊन टाकल्या, अँटिक पीस मधल्या. आता त्यातली ती पेटी बाहेर आली. दोन माणसाने ती जड पेटी उचलून बाहेर आणली आणि ती पेटी हे जे माझ्या मित्राचे वडील होते यांना सरळ हाताने त्या नातेवाईकांनी, त्या ज्या माणसाने ज्याने बंगला विकत घेतला ना, त्याने देऊन टाकली. म्हणाला, बाबा ठेवा तुम्हाला ही पेटी, तुमच्याकडे आजी वाजवायच्या ना, ठेवा. आणि यांनी पण आपुलकीने घेतली, ठीक आहे, शेवटची निशाणी. आणि ती पेटी होती पण तशीच महागडी. यांनी ती ठेवली पेटी घरामध्ये. आणि थोडे दिवस वगैरे गेले असतील, सोमवारचाच दिवस होता, यांची आरती वगैरे झाली शंकराची यांची, आणि हे रात्रीचं जेवण वगैरे करून झोपले. झोपल्याच्या नंतर अचानक ना यांना त्या पेटीवरून ना काही सूर ऐकू आले. जशा भट आजी जशी पेटी वाजवायच्या तसाच तो आवाज होता. मग यांना कळलं की बाबा ही पेटी आपण ठेवून चूक करतोय. जशी भट आजीची इच्छाच होती की माझ्या वस्तूंमध्ये माझा जीव आहे, त्याला कोणी हात नाही लावायचा. दुसऱ्या दिवशी तडक हे उठले, ती पेटी नेऊन भट आजींच्या घरामध्ये ठेवून दिली ती पेटी. जिथे त्या मालकालाही सांगितलं, बाबा आम्हाला काही पेटी नाही. बरं, आता गावामध्ये या गोष्टीची चर्चा होती, भयावह वातावरण होतं की बाबा भट आजीचं काहीतरी असावं, पेटी आपोआप वाजलेली आहे. बरं, आता याच्यात थोडे दिवस गेले. आता हा जो माझा मित्र हा सुट्टी घेऊन गावी गेला आणि त्याच्याही कानावरती या गोष्टी आल्या होत्या. आता त्याच्याबरोबर एक प्रसंग असा घडला ना की त्या दिवसापासून तो बोलतो त्या बंगल्याकडे मी बघणे सोडून दिलेलं आहे. असं झालं की याच्या वडिलांनी ना कोंबड्या पाळल्या होत्या, पोल्ट्री फार्म नव्हता, घरगुतीच कोंबड्या पाळल्या होत्या गावठी. आणि त्या कोंबड्यांमध्ये ना यांचा एक आवडता कोंबडा होता, उंच असा कोंबडा. तो कोंबडा त्या भटाजींचा आवडता होता. तो कोंबडा अधूनमधून भटाजीच्या बंगल्यामध्ये जायचा. बाकीच्या सगळ्या कोंबड्या पिटाळल्या जायच्या, पण तो कोंबडा बिंदास तिचा संचार करायचा. आता हा माझा मित्र ना, संध्याकाळची वेळ असेल, याने सगळ्या कोंबड्या अशा त्या परत त्याच्या टोपलीमध्ये घेतल्या, तर कोंबडा काही दिसेना.
त्याचे वडील म्हणाले, जा बरं बंगल्याच्या आवारात गेला असेल कोंबडा. आता इवा एव्हाना त्या बंगल्याची अवस्था अशी होती ना की तिथे राहत तर कोणीच नव्हतं, कोणी तो मालक सुद्धा राहायला नाही आला जेव्हा त्याला तो पेटीचा प्रसंग कळला. बंगल्याच्या आवारात प्रचंड अशी झाडं झुडपं उगवलेली होती, जाळ्या जळमाट होती. आणि ठीक आहे, आता कोंबडाच याला महत्वाचा होता ना. हा गेला कसा तरी त्या बंगल्याच्या आवारात. कोंबड्याचा आवाज याला येत होता. हळूहळू कोंबड्याचा अंदाज घेत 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 तो गेला. बंगल्याच्या पाठच्या बाजूला गेला. तिथे एक बाल्कनी होती. त्याला ते अंदाज होता ते बाल्कनी आहे. आवाज येतोय कोंबड्याचा, हा गेला. उभा आहे जिथे कोंबड्याचा आवाज वाढला त्या ठिकाणी हा उभा राहिला आणि बघतोय तर कोंबडा दिसेना, पण कोंबड्याचा आवाज मात्र येतोय. त्याने तिच्या काय मोबाईलची टॉर्च होती अशी सगळीकडे मारून पाहिली, आवाज येतोय, कोंबडा काय दिसेना. नंतर याला थोड्या वेळाने कळलं की कोंबड्याचा आवाज वरून येतोय बाल्कनीतून. याने बाल्कनीत अशी टॉर्च मारली, कोंबड्याला दिसतोय चांगला, कोंबडा शांत बसलाय, मध्येच कोंबड्याचा आवाज त्याला येतोय. नंतर ठीक आहे, हा कोंबड्याला खाली असा बोलवतोय ये ये म्हणून, तर कोंबडा काही येईना. नंतर याने बघितलं कोंबडा बसलाय कशावर नक्की. आता बॅटरी याने अशी वरती टॉर्च अशी वरती मारली. याने बघितलं अशा स्वरूपात अशी भट आजी बसलेली आहे. भट आजीच्या हातामध्ये पाईपची ती सिगरेट आहे. कोंबडा असा मांडीवरती बसलाय
बापरे! वरती.
वरती, आणि भट आजी बोलते, देऊ का तुला कोंबडा?
हो.
तसा हा कोंबडा बिमडा मारू दे, घराकडे पळत गेला.
<chuckles>
गेला वडिलांना पहिला बोलत, तुम्हाला कोंबडा महत्वाचा आहे की मी, मी महत्वाचा? त्याच्या वडिलांनी विचारलं झालंय काय नक्की? मग त्याने हे सगळे स्टोरी कथन केली की असं असं झालंय. त्याच्या वडिलांनी त्यालाच मारले, तू का गेला? तर असा हा किस्सा आहे. तर तो मित्र बोलतो अजून त्या बंगल्याकडे मान वरती करून बघायची हिंमत आहे की आता तिकडे कोणी फिरतात पण नाही, कारण ह्या हे किस्से गावात त्यांच्या गाजले भरपूर.
मित्रांनो, आपल्या काजवा यूट्यूब चॅनलवर दर शनिवारी रात्री साडे अकरा वाजता भूतांचे किस्से नावाचं लाईव्ह सेशन असतं, ज्यामध्ये देशाविदेशातून अनेक लोक जॉईन होत स्वतःजवळ असलेले एकापेक्षा एक भयानक किस्से आपल्यासोबत शेअर करत असतात.
वर्णन केलंय ना, अक्षरशः अंगावर काटा आणतं.
वेळ अशीच बसून असते कोपऱ्यात, एकतर कोपऱ्यात बसून असते.
तिथे असं आहे की ते
खाली आणि माझे डोळे.
आता गोव्यामध्ये काय हे आहे की नारळ बिरळाची खूप हे आहे.
डोरचा तिथून
हा.
मला तमाशा बघूनच जायचं.
बाई.
पाहिलं, गेली दोन वर्षे आपले सेशन्स अगदी सातत्याने सुरू आहे. मागच्याच वर्षी आपण त्याची शंभरी देखील गाठली. तुमचा कदाचित विश्वास बसणार नाही, पण आतापर्यंत जवळपास पंधराशेच्या वर भूतांचे किस्से आपल्या या सेशन्समध्ये सादर झालेले आहेत आणि दिवसागणिक हा आकडा अजूनच वाढत चाललाय. तुमच्याकडे देखील असे भूतांचे किस्से असतील तर वाट कसली बघताय? भेटूया येत्या शनिवारी रात्री साडे अकरा वाजता फक्त काजवा युट्यूब चॅनलवर. बाकी सर्व माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आमच्या व्हॉट्सअप चॅनलला देखील जरूर फॉलो करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.